जो काही प्रचंड मोठा ट्रॅफिक अपेक्षित आहे त्या ट्रॅफिक करता विस्तारित रोड नेटवर्क हे आपल्याला उपलब्ध होणार आहे.
तिथं द्वारका सर्कलचा एक मोठा विषय आहे जो कुंभमेळ्यासाठी प्रश्नचिन्ह आहे.
द्वारका सर्कलचा जो काही विषय आहे त्याच्यामध्ये दोन फेज करायचे ठरले आहेत. पहिल्या फेजमध्ये कुंभपर्यंत जे होऊ शकतं ते करणार आहे आणि त्याच दरम्यान सेकंड फेजचाही वर्क ऑर्डर दिला जाईल, कारण तिथे जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत त्याला थोडा अधिक वेळ लागणार आहे आणि मग त्या अधिक वेळाकरता कुंभच्या काळात तो भाग खोदून ठेवलेला असेल अशी परिस्थिती येऊ नये म्हणून याला दोन भागांमध्ये आपण परिवर्तित केलेला आहे. एक भाग हा कुंभपर्यंत करण्यात येईल आणि दुसऱ्या भागाचं काम कुंभ नंतर सुरू करण्यात येईल. यासोबत नाशिक रिंग रोडचा देखील विषय आज मंजूर झालेला आहे.
हो, कुंभ म्हणजे नाशिक आणि त्र्यंबक या दोन ठिकाणी तिथे भाविक जातात, त्यामुळे त्या दरम्यानचा रोडचा एक विषय आहे.
नाशिक आणि त्र्यंबक हा जो रस्ता आहे याचंही काम जे आहे ते आम्ही पूर्ण करतो आहोत. विशेषतः काही ठिकाणी आता आपण सहा लेनचा रोड करतो आणि पलीकडे चार लेनचाच रोड होता तोही सहा लेनचा करण्याची आता गडकरी साहेबांनी मान्यता दिली आहे.
जळगाव सुद्धा जळगाव जळगाव समृद्धीला जोडण्यात आलेला आहे.
भाऊ, हिंदी में हिंदी में बताइए, कुंभ को लेके हुई है.
जळगाव सुद्धा समृद्धीला जोडून मुंबईपर्यंतचा मार्ग मोकळा.
नाही, आता त्या संदर्भातही काही निर्णय झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात हे रोड नेटवर्क आता तयार करतोय.
भाऊ, हिंदी में बताइए.
आज जो दो हज़ार सत्ताईस में नासिक और त्र्यंबकेश्वर में महाकुंभ होने वाला है, उसके रास्तों का नेटवर्क तैयार हो, इस दृष्टि से मैंने राष्ट्रीय महामार्ग बनाने के लिए प्रधानमंत्री जी को चिट्ठी लिखी थी और आज उसी के चलते हमारे देश के जो रास्तों के मंत्री हैं आदरणीय नितिन गडकरी जी, इन्होंने Nagpur में बैठक ली और इस बैठक में आठ नौ रास्तों की हमने मांग की थी, वो सारे रास्ते उन्होंने मंजूर किए हैं, जिसमें रिंग रोड भी है, त्र्यंबकेश्वर को जाने वाला रास्ता भी है और छह तरफ से नासिक की ओर रास्ते आते हैं. ये छह तरफ से आने वाले सारे रास्तों को उसका वाइडनिंग करना, उसका स्ट्रेंथनिंग करना, उसको अच्छी तरीके से मोटरेबल बनाना, ये सारी चीजों को मान्यता उन्होंने दी है.
आज Nagpur संदर्भात काही बैठक Nagpur संदर्भात काही बैठका झाली आहे?
भाऊ भाऊ वारी संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे.
Nagpur संदर्भात काही
हे Nagpur च्या विविध प्रकल्पांचा आढावा आम्ही घेतलेला आहे. विशेषतः जो जायका फंडेड नाग नदीचा प्रोजेक्ट आहे, ज्याच्यातनं एस टी पी आपल्याला तयार करायचे आहेत, त्याच्या जागांचा विषय असेल, इथल्या अंडरग्राऊंड ज्या वीज वाहिन्या करायच्या आहेत त्याचा विषय असेल, इथे आपल्याला जे खाजगी बसेस आहेत त्यांच्याकरता बाहेर जी वाहनतळं करायची आहेत ते विषय असतील, अशा अनेक विषयांच्या संदर्भात बैठक घेऊन निर्णय केले.
भाऊ, वारी संदर्भामध्ये अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं की हिंदूंचे सण असतात तेव्हा रस्त्यावर गर्दी झाली, त्याला मुसलमान विरोध करत नाही, पण मुसलमानांच्या नमाजला मात्र विरोध केला जातो, तक्रारी दिल्या जातात.
वारी संदर्भात
मला असं वाटतं की अबू आझमी यांना वादग्रस्त विधानं करण्याचा शौक आहे, कारण त्यांना असं वाटतं की वादग्रस्त विधानं केलं की प्रसिद्धी जास्त मिळते. त्यामुळे मी त्यांना प्रसिद्धी च्या लायक समजत नाही, म्हणून असल्या फालतू गोष्टीला मी उत्तर देणार नाही.
राहुल गांधी ने मेक इन इंडिया पे सवाल उठाए हैं कि हम सिर्फ असेंबल करते हैं और चीन कमाता है.
राहुल गांधी जी को न मेक इन इंडिया मालूम है, न हमारे देश में क्या बनता है ये मालूम है. शायद राहुल गांधी जी को ये भी मालूम नहीं होगा कि जब तक उनकी सरकार थी तो भारत की अर्थव्यवस्था दुनिया की ग्यारहवीं अर्थव्यवस्था थी और मोदी जी ने दस साल में भारत को दुनिया की चौथी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनाया है और आने वाले दो सालों में दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था हम बनने जा रहे हैं. राहुल गांधी जी होमवर्क करें.
हो, thank you.
तर अबू आझमींच्या वादग्रस्त विधान करण्याचा त्यांना शौक आहे, त्यांना सवय आहे, अशा प्रकारची टीका यावेळी Devendra Fadnavis यांनी केलेली आहे. तर अशा फालतू गोष्टींना उत्तर देणार नाही अशा प्रकारची प्रतिक्रिया सुद्धा Devendra Fadnavis यांनी अबू आझमी यांच्या वादग्रस्त वक्तव्यावरती दिली आहे. सोबतच नाशिक त्र्यंबकेश्वर दरम्यान रोडच्या कामासंदर्भात सुद्धा Devendra Fadnavis यांनी लवकरच सर्व कामे पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास दिला आहे. तर अबू आझमी यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे, मात्र त्या वक्तव्यावरती अबू आझमींच्या फालतू गोष्टींना उत्तर देणार नाही, अबू आझमींना वादग्रस्त विधान करण्याचा शौक आहे असं सुद्धा यावेळी Devendra Fadnavis यांनी प्रतिक्रिया दिली.